नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत परंदवडी रोड सोमाटणे फाटा येथे आरोपीस लोखंडी पिस्टल व जिवंत काडतुसासहित अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी पोलीस उपनिरीक्षक अजय लोहेकर यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुधीर वाडिले यांच्यासह सापळा रचून आरोपी अजय गुलाब साळुंखे, वय वर्ष तेवीस, राहणार मुळशी, जिल्हा पुणे यास ताब्यात घेऊन केलेल्या अंगझडतीत त्याच्या ताब्यात बावन्न हजार रुपये किमतीचे एक लोखंडी पिस्टल व दोन जिवंत काडतुसं जवळ बाळगण्याचा कोणताही परवाना नसताना अवैधरित्या बाळगले म्हणून पोलीस शिपाई गणेश पंढरीनाथ सावंत, गुन्हे शाखा यांच्या फिर्यादीवरून शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक अजय लोहेकर पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.